ओके, आणि कॅलेंडर खाली घेतलंय, पाडलंय, तो काय खेळ चाललाय याचा बघ तिकडं. चालू कॅलेंडर आहे बाबड्या ते.
ए, तरी मी म्हणते हळूच आवाज कुठून काढतोय, म्हणजे यांना बोलवत होता काय दोघांना इकडे या की काय करतोय बघा.
तो कॅलेंडर सोडून त्याला धरतय. काय करायचं याचं बाबा, लयच कुटाने करतो रे हो. फाडलं. तू नव्हती का बघ, तू लक्ष दिलं नाही का घरात?
मी आता इथं चालू आहे ना त्याच्यावर डोक्यात, तरी मी दोनदा आवाज दिला काय.
चालू कॅलेंडर ते तो त्याने फाडलं.
वा मस्त भाऊ, दहशत संपली वाटतं माझी.
नाही, दहशत नाही संपली, त्याने बघितलं नाही व्यवस्थित.
बबी
नाही बघ ना, बघ नुसती उभा राहतो आता फक्त बघ, लाड आणि येडा केलाय त्याला तू.
मी नाही लाडाने येणार भाऊ,
हो बघ ना, घ्या
मी आवाज दिला तेवढा गप्प होतो.
ते बघ कॅलेंडरवरचे लोक बघ फाटले.
कुठे गेलाय बाबड्या? कुठे आहे बाबड्या? दिसला का मला? दिसला? परत जाणार मी बाजूला झाल्यावर, हे तर सगळ्यांना माहिती आहे ना. मी तर किचन मध्ये सोडून सारखं येऊ शकत नाही ना तिकडे.
तुझं आहे ना, तिला आता थांब, तिला सांगतोय काय काय कुटाने करतोय ना. फाडलं कॅलेंडर, केलं केला विषय त्याचा. आता आपल्या समोर फाडलाय आणि त्याला विचारलं ना, नाहीच बनणार.
शंभर नाव येईल ना,
कायम डोक्यामध्ये ना उलटे कामं चालू असतात त्याच्या आता खरंच. पाटील झालं का? कोणी काढलं कॅलेंडर? ते बघ. तू का? हा तू काढलं बबी?
तो अजिबात हा म्हणणार नाही. आयो
आहे का तू का कुणी? हा म्हणते बघितलंय ना.
मग ते बघितलंय ना दोघांनी पण, आता काय म्हणा तर मग बरं.
आणि त्या कॅलेंडर चालू होतं बाळा.
मग मग मी काय करू?
चालू होतं ते कॅलेंडर बाळा. हा हे बाबा.
तू असं वाटत नाही का आता जास्त हे करायला लागलाय? होय रे, तोंड फिरवून बसू नको माझ्याकडे बघ. लगेच तोंड फिरवतोय. काय म्हणले मी? तू का फाडलं ते कॅलेंडर?
कसं फाडलं बाबड्या? चल बरं दाखव एकदा. ये इकडे. हो की मी नीट करतो एकदा. परत मला कसं फाडलं दाखव, दाखव आईला दाखव असं फाडलं म्हणून.
हा, ते बघ यायला लगेच.
ये ये ये, कसं फाडलं दाखव एकदा.
जा, लेकाला शिकवलंस का?
कसं फाडलं दाखव ना आईला दाखव. उठ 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 उठ, थांब. हां, कसं फाडलं? तो कसं फाडलं?
हळूच बघतोय माझ्याकडे.
बाब्या, हे असं फाडलंच ना हे कॅलेंडर? हे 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 कसं का चांगलं झालं की बाळा, है ना? मस्त हुशार आहेस तू. आता ये इकडे, ओरड त्याला आता. आता ओरड त्याला सांग.
बाबड्या, झालं का फाडलं? का शिल्लक राहिले अजून? होय रे, कुणी केलं ते बघ नखरे काय.
बघ आता
कुणी केलं? कुणी केलं? हे फाडायची गोष्ट आहे, फाडायची गोष्ट आहे. हा,
कोणी फाडलंय ते?
खुशाल खेळते ह्याच्याबरोबर. हे बघ.
बब्या, बब्या, फाडशील का परत? फाडणार नाही ना? हां, फाडणार नाही ना? हां, चल उठ, चल. हा, फाटलं फाटलं, जाऊ दे आता. काय काय विषय नाही, सोड विषय, चल. झालं, चला तुमच्या खेळामध्ये झाला विषय. चला आता, चल चल आता, चल उठ उठ.